भारताच्या इतिहासात असं एक नाव आहे जे ऐकलं की आजही चर्चा पेटतात: औरंगजेब. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून संभाजी महाराजांपर्यंत आणि पुढे शाहू महाराजांपर्यंत या बादशहाचं नाव महाराष्ट्राच्या इतिहासाशी कायम गुंतलेलं आहे. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शाळेत, घरात, गोष्टींमध्ये, पुस्तकांत शिकलेल्या माणसाला औरंगजेब नाव इतर प्रांतातील माणसांपेक्षा जरा जास्तच माहीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधातील त्याच्या कारवाया, मराठा साम्राज्यावर सतत केलेले हल्ले, शिवाजी महाराजांनी त्याने पाठवलेल्या शाहिस्तेखानासारख्या सरदारांना तितक्याच ताकदीने उत्तर देणे, सुरतेची लूट, पुरंदरचा तह, आग्र्याला महाराजांना कैदेत ठेवणे इथपासून आपल्याला औरंगजेबाचा संबंध आलेला माहीत आहे. इतकंच नाही तर छत्रपती संभाजी महाराजांना अत्यंत हालहाल करून त्याने मारल्यामुळे महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांना हा इतिहासाचा टप्पा भावनिक उंबरठ्यावर उभा करतो. औरंगजेब हा एक धुंद, सत्तापिपासू, त्याच्या शत्रूला हालहाल करून मारणारा अशी एका वाक्यात कल्पना असली तरी प्रत्यक्षात त्याच्या आयुष्यात यापेक्षा अनेक गोष्टी होत्या. स्वतःला सिंहासन मिळण्यापासून ते पूर्ण भारतभर आपली सत्ता यावी यासाठी प्रयत्न करण्यातच त्याला आयुष्य काढावं लागलं. त्याला सुरुवातीची चाळीस वर्षं फक्त मुघलांचा बादशहा होण्यासाठी खर्ची घालावी लागली. सत्ता आल्यावर त्याने अनेक वर्षांचा सुवर्णकाळ भोगला खरा, पण आपलं राज्य वाढण्यासाठी आणि मुलाची बंडखोरी मोडण्यासाठी त्याला दक्षिण भारतात यावं लागलं. एवढ्या मोठ्या शक्तिशाली बादशहाला सव्वीस वर्षं तंबूत राहावं लागलं. त्याच्या आयुष्याचा शेवटचा टप्पा हा एखाद्या सिनेमातल्या शोकांतिकेसारखा होता. कष्ट, सुवर्णकाळ आणि शोकात्म अंत हे सगळं त्यानं त्याच्या दीर्घ आयुष्यात भोगलं. महाराष्ट्रातल्या इतिहासावर औरंगजेबाचा इतर बादशहांपेक्षा सर्वात जास्त काळ प्रभाव पडला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही छत्रपती शाहू यांना कैदेत ठेवणं, त्यानंतर ताराराणी यांच्याशी संघर्ष, शेवटी महाराष्ट्रातच मृत्यू होणं असा पुढेही औरंगजेबाचा महाराष्ट्राशी संबंध आला. औरंगजेबाची माहिती घेण्याआधी आपण थोडीशी मुघलांच्या आधीच्या बादशहांची माहिती पाहू. तैमूरच्या वंशातल्या बाबराने मुघल साम्राज्याचा पाया रचला. त्यानंतर त्याचा मुलगा हुमायून बादशहा झाला. त्यानंतर अकबराने राज्य चालवले. अकबराचा मुलगा जहांगीर याने गादी सांभाळल्यानंतर शहाजहान बादशहाने मुघल साम्राज्याचा कारभार पाहिला. औरंगजेब हा याच शहाजहानचा मुलगा आहे. शहाजहान बादशहाला औरंगजेबासोबतच मुराद बख्श, दारा शुकोह आणि शहा शुजा असे एकूण चार पुत्र होते. औरंगजेबाचा जन्म गुजरातमधील दाहोद येथे सोळाशे अठरा साली झाला.
राजकारणाचा आणि त्याचा संबंध अगदी कोवळ्या वयापासून आला. शहाजहानने सत्ता मिळवण्यासाठी आपल्याच बापाविरोधात म्हणजेच जहांगीर बादशहाविरोधात बंड करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यात त्याला यश आलं नाही. त्यामुळे बापाबरोबर झालेल्या माफीच्या करारातील एका मुद्द्यानुसार औरंगजेब आणि दाराशिकोह यांना लाहोर दरबारी ओलीस ठेवण्यात आलं. अखेर सोळाशे सत्तावीस साली जहांगीर बादशहाचा मृत्यू झाला. त्यानंतर शहाजहानने मुघल सत्तेची सूत्र हाती घेतली व नंतर औरंगजेब आणि दाराशिकोह आग्र्याला परतले. सोळाशे छत्तीस साली औरंगजेबाची दख्खनचा सुभेदार म्हणून निवड झाली. मलिक अंबराने वसवलेल्या खडकी या लहानशा गावाचं नाव शहाजहान बादशहाने औरंगाबाद असं केलं आणि इथे दख्खनची राजधानी ठरवून दिली. तिथं काही काळ गेल्यावर आपल्याशी वडील पक्षपाती वृत्तीने वागत आहे असे औरंगजेबाला वाटले आणि दाराशिकोहशी असलेली स्पर्धा यामुळे सोळाशे चौवेचाळीस साली त्याने अचानक ही सुभेदारी सोडली. यामुळे शहाजहानची त्याच्यावर खपामर्जी झाली. अखेर त्याच्या पुढच्या वर्षी राजकुमारी जहाँआरा हिच्या विनंतीवरून औरंगजेबाला सोळाशे पंचेचाळीस साली गुजरातची सुभेदारी मिळाली. ती त्याने सोळाशे सत्तेचाळीस पर्यंत चालवली. सोळाशे सत्तेचाळीस साली त्याला हिंदुकुश पर्वतराजीत बल्ख प्रांतात पाठवण्यात आलं. तिथं अनेक घनघोर लढाया झाल्यानंतर त्याने मुलतान आणि सिंध प्रांताची सुभेदारी केली. या काळात त्याने कंदाहारच्या महत्त्वाच्या किल्ल्यांवर दोनदा स्वाऱ्या केल्या, वेढे दिले, हल्लेही केले, मात्र त्याला यश आले नाही. वायव्य प्रांतात आलेल्या अपयशामुळे नामुष्की पदरात बांधून परतलेल्या औरंगजेबाला पुन्हा एकदा औरंगाबादला पाठवण्यात आलं. यावेळेस पाच वर्षे राहून औरंगजेब सोळाशे अठ्ठावन्न साली परत उत्तरेत गेला. दख्खनच्या या दुसऱ्या सुभेदारीत त्यानं गोवळकोंडा आणि विजापूरच्या मोहिमा केल्या. सोळाशे सत्तावन्न साली शहाजहानचा अंतकाळ जवळ आला हे लक्षात येताच मुघलांच्या रीतीप्रमाणेच बादशहाच्या वारसांची चुळबुळ सुरू झाली. सम्राटपद मिळावं यासाठी आधीपासूनच डावपेच, कारवाया केल्या जात होत्या. आता त्या उघड होऊ लागल्या. दाराशिकोह बादशहाच्या जवळचा आणि लाडका असल्यामुळे तो प्रमुख दावेदार होताच. त्यात गुजरातच्या तैनातीवर असलेला त्याचा भाऊ मुरादबक्षही हालचाली करत होता. सोळाशे अठ्ठावन्न साली सत्ता प्राप्त करण्यासाठी औरंगजेब दख्खनमधून उत्तरेला निघाला. वाटेत लढाया करत मध्य भारत ओलांडत त्याला जावं लागलं. सामुगड येथे दाराशिकोहच्या सैन्याशी त्याची अत्यंत मोठी लढाई झाली. या लढाईत त्याला मुरादबक्षची मोठी मदत झाली. औरंगजेबाच्या सैन्यानं दाराशिकोहच्या सैन्याला कापून काढलं. दाराशिकोहला मैदानातून जीव वाचवून आग्र्याला पळावं लागलं. दाराशिकोहनं आग्र्याला न राहता दिल्लीकडे कूच करण्याचा निर्णय घेतला.
औरंगजेबाने आग्र्याला जाऊन शहाजहान राहत असलेल्या किल्ल्याला वेढा दिला. किल्ल्याचं पाणीही तोडलं. शहाजहानला कैदेत टाकून सगळी संपत्ती ताब्यात घेतली. त्यानंतर त्याने दारा शिकोहचा दिल्लीच्या दिशेने पाठलाग करण्याचा निर्णय घेतला. पण वाटेत त्याचा आणि मुराद बख्शचा बेबनाव झाला. औरंगजेबाने त्यालाही ग्वाल्हेरच्या तुरुंगात ठेवलं आणि तीन वर्षांनी त्याला ठार मारलं. शहाजहानने दारा शिकोहला सैनिकी मोहिमांपासून दूर ठेवलं होतं. शहाजहानचं दारा शिकोहवर इतकं प्रेम होतं की तो आपल्या या मुलाला सैनिकी मोहिमांवर पाठवायला कायमचा कचरायचा. दारा शिकोह सतत आपल्यासमोर दरबारात राहील असा शहाजहानचा प्रयत्न असायचा. दारा शिकोह आणि औरंगजेबाच्या राजस्थानात लढाया झाल्या. सर्व बाजूंनी कोंडी झाल्यावर दारा शिकोहने वायव्य प्रांतात इराणला पळून जाण्याचा निर्णय घेतला. तसा तो त्या दिशेने गेलाही, मात्र औरंगजेबाने त्याला पकडले. दारा शिकोहला दिल्लीत आणून त्याला संपूर्ण शहरात अपमानास्पद पद्धतीने मिरवण्यात आलं. मग त्याचा शिरच्छेद करून त्याच्या प्रेताचीही मिरवणूक काढली आणि त्याच्या मुलांनाही ठार केलं. हालहाल करून क्रूरपणे त्याचा शिरच्छेद केला. त्यानंतर शहा शुजा या आपल्या उरलेल्या भावाकडे औरंगजेबाने मोर्चा वळवला. बंगालमध्ये त्याची कोंडी केल्यानंतर शहा शुजा पूर्वेला पळून गेला आणि तिथं रानटी टोळ्यांच्या हल्ल्यातच मारला गेला. अशा रीतीने आपल्या मार्गात येणाऱ्या सर्वांना औरंगजेबाने संपवून टाकलं. औरंगजेबाने आपली कारकीर्द सुरू केल्यावर अनेक नवीन नियम तयार केले. नवीन वर्षाची सुरुवात नवरोजच्या ऐवजी रमझानच्या वेळी नववर्षाचा उत्सव ठरवला. दारू, मादक पेयांवर बंदी घातली. दरबारातून संगीत हद्दपार केलं. धार्मिक बाबतीत मत न पटणाऱ्या लोकांना सरळ ठार मारायला सुरू केलं. बोहरा धर्मगुरू सय्यद कुतुबुद्दीन यांनाही ठार मारण्यात आलं. पाच जून सोळाशे एकोणसाठ रोजी त्याचा राज्याभिषेक झाला. त्यानंतर त्याने सर्व दिशांना आपलं राज्य वाढवायला सुरुवात केली. एकीकडे दक्षिणेत शिवाजी महाराजांशी लढणं सुरू असताना पूर्वेला आसामपर्यंत त्याच्या हालचाली सुरू होत्या. हिंदूंवरील जकात दुप्पट करणे, हिंदूंच्या देवळांचा विध्वंस करण्याचे आदेश त्याने दिले. हिंदू देवळांच्या अवशेषांवर मशिदी बांधण्यात आल्या. शीख धर्मीयांशीही मुघलांचा संघर्ष वाढला. शीख धर्मगुरू गुरु तेग बहादूर यांना दिल्लीत आणून हालहाल करून मारण्यात आलं. औरंगजेबाच्या दिलरसबानू, रहमतउन्निसा, औरंगाबादी महल आणि उदयपूर महल या पत्नी होत्या. त्याला झेबुन्निसा, झीनतउन्निसा, झुबेदातउन्निसा, बदरुन्निसा, मेहरुन्निसा या मुली होत्या. तर मोहम्मद आझम, मोहम्मद अकबर, मोहम्मद सुलतान, मोहम्मद मुअज्जम, मोहम्मद कामबख्श हे पुत्र होते. छत्रपती शिवाजी महाराज यांना रोखण्यासाठी औरंगजेबाने सतत प्रयत्न केले.
मोगलांनी मराठ्यांकडून कल्याण बंदर जिंकून घेतलं, शाहिस्तेखानाला दक्षिणेत पाठवलं आणि शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाला पळवून लावलं. शिवाजी महाराजांनी कारतलब खानाला उंबरखिंडीत पराभूत केलं, सुरतेची लूट केली. अशा घडामोडी सुरू राहिल्या. सोळाशे पासष्ट मध्ये मिर्झा राजे जयसिंगाने पुरंदराला वेढा दिला आणि शिवाजी महाराजांना तह करावा लागला. यात त्यांना आपल्या स्वराज्यातले तेवीस किल्ले द्यावे लागले. तसेच पुढच्या वर्षी त्यांना आग्र्यालाही जावे लागले. आग्रा येथे शिवाजी महाराजांना कैदेत टाकल्यानंतर अत्यंत चातुर्याने महाराजांनी आपली सुटका करून घेतली. आग्र्याहून परतल्यावर शिवाजी महाराजांनी एक एक किल्ले आणि जवळचे खानदेश, वऱ्हाड हे प्रांत लुटले, किल्ले जिंकले. पुढे सोळाशे चौऱ्याहत्तर साली शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करवून घेतला आणि मग इतर प्रदेशही जिंकून घेतले. सोळाशे ऐंशी साली शिवाजी महाराजांचे निधन झाले. सोळाशे एक्क्याऐंशी साली औरंगजेबाचा पुत्र अकबराने स्वतःला राज्याभिषेक करून बंड केले. मात्र ते अपयशी ठरल्यामुळे त्याला महाराष्ट्रात यावं लागलं. मग औरंगजेबानेच दख्खनमध्ये येण्याचा निर्णय घेतला आणि सोळाशे ब्याऐंशी साली तो औरंगाबादला आला. मुघलांनी गोवळकोंडा, हैदराबाद, माळवा, विजापूर असे एक एक प्रांत जिंकून घेतले. राजपुत्र अकबर इराणला पळून गेला. सोळाशे एकोणनव्वद साली औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना कैद केले आणि त्यांना हालहाल करून क्रूरपणे मारले. महाराणी येसुबाई आणि संभाजी महाराजांचे पुत्र शाहू यांना कैद केले. त्यानंतर महाराष्ट्रातले किल्ले तसेच दक्षिणेतील प्रदेश जिंकायला सुरुवात केली. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराराणी यांनी स्वराज्याची सूत्र हाती घेतली. त्यांच्याशीही संघर्ष सुरूच राहिला. हा सततचा संघर्ष, किल्ले घेणं, गमावणं, प्रदेश गमावणं, लूट करणं किंवा आपल्या संपत्तीची लूट होणं हा क्रम औरंगजेबाच्या अखेरपर्यंत सुरू राहिला. औरंगजेब बादशहा असला तरी त्याच्या आयुष्याचं शेवटचं दशक फक्त दुःखानंच भरून गेलं होतं. एकाकी आणि हतबल अवस्थेकडे त्याची वाटचाल होत गेली. इतर बादशहांच्या तुलनेत दीर्घायुष्य मिळालं असलं तरी तेवढीच जास्त दुःख त्याच्या वाटेला आली. त्याच्या मुलाचा अकबराचा इराणमध्ये मृत्यू झाला. आवडती सून सतराशे पाच साली मृत्युमुखी पडली. मुलगी झेबुन्निसा हिने आत्महत्या केली. त्याची बहीण गौहरआरा हिचेही सतराशे सहा साली निधन झाले. त्याची दुसरी मुलगी मेहरुन्निसा व जावई वारले. मग त्याचा नातूही वारला. त्याचा मृत्यू होण्याआधी काही दिवसांनी त्याचे दोन नातू वारले. असं दुःख, एकटेपण यांना कवटाळून त्याला मृत्यू पत्करावा लागला. औरंगजेबाचा अहमदनगरजवळील भिंगार येथे मृत्यू झाला. त्यानंतर त्याचा मृतदेह खुलताबादला आणण्यात आला.
दख्खन जिंकायला आला, पण दख्खनमधून परत जाताच आलं नाही. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलानं आझमशहानं त्याची कबर बांधली. औरंगजेब गुरु मानत असलेल्या झैनुद्दीन सिराजी यांच्या कबरीजवळच औरंगजेबाची कबर बांधली. मुघल बादशहांमधील एका शक्तिशाली बादशहाचं मन ज्या दख्खन एकाच शब्दानं आयुष्यभर भारून गेलं होतं, त्या दख्खनमधून त्याला बाहेर पडताच आलं नाही. तो इथेच खाक झाला. दख्खन जिंकायला आला, पण दख्खननेच त्याला कायमचं थांबवलं. औरंगजेबाचं आयुष्य सत्ता, संघर्ष आणि अंतहीन दुःख यांचं मिश्रण होतं. स्वराज्य संपवायला आलेला औरंगजेब स्वराज्यातच गाडला गेला.